श्री स्वामी समर्थ. तुमचं पण सोनं कुठं बँकेमध्ये किंवा कुठे गहाण ठेवलं आहे आणि ते लवकर सुटत नाही आणि ते सुटेनाच, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुमचं गहाण ठेवलेलं सोनं हे फक्त एक महिन्यामध्ये कसं सुटणार हा मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तुमचं गहाण ठेवलेलं सोनं काहीही केलं, कुठेही तुम्ही पैशाची तडजोड करता तरी देखील ते सुटत नाही. कुठूनही पैसे, कष्टाचे पैसे आणता पण ते दुसऱ्या कारणामध्येच खर्चून जातात. तर ह्यासाठी आपल्याला अगोदर एक पाच रुपयाचा कॉईन घ्यायचा आहे. शुक्रवारच्या दिवशी पाच रुपयाचा कॉईन घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडं तांब्याचा लोटा असेल तर तांब्याचा लोटा घ्यायचा, दुसरा लोटा नाही चालणार, तांब्याचा लोटा घ्यायचा आहे. तांब्याच्या लोट्याला पाच लाल दोऱ्याचे किंवा लाल धागा असतो त्याचे पाच एक एढे मारायचे आहे. पाच एढे मारता वेळेस गायत्री मंत्राचा जाप करायचा आहे. त्यानंतर त्या तांब्याच्या कलशमध्ये आपल्याला एकशे एक तांदूळ, अखंड तांदूळ टाकायचे आहे मोजून. त्यानंतर त्या तांब्याच्या कलशमध्ये तुमच्याकडं कवडी असेल तर एक कवडी टाकायची आहे, जसं कवड्याची माळ म्हणतो आपण त्या त्यामधली एक कवडी. कवडी टाकल्याच्या नंतर आपल्याला तो कलश देवघरामध्ये ठेवायचा आहे. पण कलश देवघरामध्ये ठेवण्या अगोदर कलशच्या खाली जो कलश मांडणार आहे त्या कलशच्या खाली आपल्याला कलशाच्या खाली त्याला घटपण म्हणतात, मसुराची डाळ, तांदूळ, त्यानंतर उडदाची डाळ, पाच अखंड हळकुंड ठेवायचे आहे. त्यानंतर श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे.
त्या अगोदर आपल्याला ते पाच रुपयाचा कॉईन त्या कलशमध्ये घटामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर त्या कलशवर कलशावर आपल्याला पिवळे कापड टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला श्री व्यंकटेश स्तोत्राचं पाच वेळा पठण करायचं आहे. श्री व्यंकटेश स्तोत्राचं पाच वेळा पठण केल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये एक सोन्याचा मणी टाकायचा आहे. कलश आहे तोच ठेवायचा. फक्त दर शुक्रवारी पाच वेळा श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून सनी त्यामध्ये पाच रुपयाचा कॉईन टाकायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी स्नान करून स्नानामध्ये गंगाचं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर स्नान झाल्याच्या नंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे. तुम्हाला खाली एक स्वच्छ कापड, जिथं तुम्ही तुमचं देवघर असेल तिथं तुम्ही बसणार आहे, तिथं खाली एक स्वच्छ कापड टाकायचं आहे. त्यावरती तुम्हाला बसायचं आहे आणि नंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करत्या वेळेला तुम्ही धूप लावू शकता किंवा तुमच्याकडं शुद्ध गाईचं तूप असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हा उपाय फक्त शुक्रवारीच करायचा आहे.